नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, येत्या बारा जूनला भव्य दिव्य ओपनचं मैदान गुरसाळे येथे सरपंच केसरी मैदान संपन्न होणार आहे. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो शंभर टक्के आपला दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, या मैदानासाठी आपल्या सर्वांचा लाडका चालू सीझनमध्ये मैदान गाजवणारा घोटचा सर्जा देखील मित्रांनो सज्ज झाला आहे. सर्जाचे जे मालक आहेत अरुणदादा, त्यांनी सांगितलं आहे की सर्जाचा पायरासुद्धा फिक्स झाला आहे. असा नंदी जो बिंजोडला बिंजोडला पडला आहे परंतु तीन फेऱ्यात पडला नाही. तर मित्रांनो, आपल्याला असं वाटतं की मथुर असू शकतो, परंतु मित्रांनो मथुर तर असूच शकतो, परंतु मित्रांनो दुसरा जर आपण नंदी बघायला गेलो तर मथुरा फार्म चिंचाले यांचा अर्जुन मित्रांनो बिंजोडलासुद्धा ही टॉप जोडी पळते. तसेच मित्रांनो मथुर घोटचा सर्जा यासुद्धा जोडीला स्पीड आहे आणि अर्जुन आणि घोटचा सर्जा यासुद्धा जोडीला स्पीड आहे. मित्रांनो, दोनपैकी एका नंदीसोबत आपला घोटचा सर्जा नक्कीच दिसू शकतो. तर कसे वाटले व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. येत्या बारा तारखेला हे मैदान संपन्न होणार आहे. मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण मला वाटतं पी थ्री लाईव्हवरती आहे, तर मैदान नक्की बघा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.